जुन्नर येथील गुरुवर्य कोंडाजीबाबा डेरे सभागृहामध्ये मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झालं. यावेळी 92 रुग्णांची तपासणी करण्यात आली असून 28 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी शंकराय हॉस्पिटल पनवेल या ठिकाणी पाठवण्यात आलं. रुग्णांना तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, प्रवास, निवास, जेवण, चष्मा व 1 महिन्याची औषधं या सर्व सुविधा मोफत दिल्या जाणार आहेत. गेल्या 2 वर्षांपासून डिसेंट फाउंडेशन पुणे ही सेवाभावी संस्था शंकराय हॉस्पिटल पनवेल यांच्या माध्यमातून मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करत असून विविध सामाजिक संस्था व तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून आतापर्यंत जवळपास 3500 पेक्षा जास्त नेत्र रुग्णांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वी झाल्या असून त्यांना नवीन दृष्टी मिळाल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. संपूर्ण जुन्नर तालुक्यात दर महिन्याला 6 ते 7 शिबिरे होत असून त्यासाठी तालुक्यातील विविध सामाजिक संस्था व ज्येष्ठ नागरिक आम्हाला सहकार्य करत आहे. तरी जास्तीत जास्त नेत्र रुग्णांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी केलं. या शिबिराचं उद्घाटन प्राध्यापक एकनाथ डोंगरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे सचिव डॉक्टर FB Atar, संचालक आदिनाथ चव्हाण, शंकराय हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक प्रकाश पाटील व त्यांची सर्व टीम, भिसे गुरुजी, गणेश मेहर, योगेश वाघचौरे आदी मान्यवर व नेत्ररुग्ण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बोला.
मी रघुनाथ तुळशीराम शिंदे, मुक्काम वाणेवाडी. मी डिफेन्स फाउंडेशनतर्फे ऑपरेशनसाठी पनवेल येथे गेलेलो होतो आणि तिथे आम्ही 2 दिवसामध्ये ऑपरेशन एकदम सक्सेसफुल झालेलं आहे आणि सोय पण चांगली आहे तिथली. सगळ्या लोकांना आम्ही अनुभवाने सांगतो की कुठल्याही प्रकारचं टेन्शन न घेता तुम्ही ह्या प्रोग्रामला जरूर अटेंड करावं. अशी
किती खर्च आला तुम्हाला? खर्च किती आला?
हां, या ऑपरेशनमध्ये आम्हाला 1 रुपया खर्च आलेला नाही. सगळं जेवण, राहणं, गाडी भाडं हे सगळं फ्रीमध्ये केलेलं आहे त्यांनी.
चालेल.
इंगळे, राहणार पारुंडे. आम्ही डिसेंट फाउंडेशन पुणे तर्फे ऑपरेशनला गेलो पालघर ना पनवेलला.
पनवेलला.
तिथं राहण्याची जेवणाची सोय चांगली आहे. ऑपरेशन क्लिअर आहे. डॉक्टर लोकांची वागणूक चांगली, चांगलं माणसाला योग्य सल्ले देतात, योग्य काळजी घेतात आणि नवा पैशाचा सुद्धा खर्च तिथं नाही. इथून घेऊन जातात आणि परत जागेवर आणून सोडतात.
हॉस्पिटलची स्वच्छता वगैरे कशी आहे बाबा?
हॉस्पिटल स्वच्छता काय 2-3 वेळेस दिवसातून त्याची साफ केलं जातं. संडास रोज संध्याकाळी साफ केला जातो. आता आम्ही डोळ्याने पाहिलं ना तिथं रोज.
चालेल, तुमचं ऑपरेशन नीट झालं, तुम्हाला डोळ्याने दिसतंय आता एकदम परफेक्ट?
हा, एकदम क्लिअर दिसतं एका डोळ्यानं.
बरं,
आता दुसऱ्या डोळ्याच्या ऑपरेशनला मी चाललो, त्यांनी बोलवलं तिथं.
ओके, धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.